अशोक मामा आणि निवेदिता सराफ यांची अशी जमली जोडी, परिवाराचा होता विरोध पण दोघांनी निभावली ही लग्नगाठ. अशोक मामा यांनी मराठी सिनेसृष्टीला नेहमीच उचलून धरलं, आपल्या प्रेक्षकांना नेहमीच खळखळून हसवलं. तर हे अशोक मामा म्हणजेच आपले ashok saraf आज सत्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत आहेत आणि त्यांच्या या खास दिनी आपण जाणून घेणार आहोत की कशी झाली त्यांची निवेदिताशी भेट आणि कसे पडले ते दोघे एकमेकांच्या प्रेमात आणि नंतर कशी बांधली ही साता जन्मांची गाठ. तर सुरू करूया. अशोक मामा आज आपला सत्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत आहेत आणि त्यांची नेहमी साथ दिली त्यांची लाईफ पार्टनर निवेदिता सराफ यांनी, ज्यांनी दोघांनी ऑन स्क्रीन म्हणजे कित्येक सिनेमात एकत्र काम करून आपल्या प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आणि सोबतच ऑफ स्क्रीन म्हणजे रिअल लाईफमध्ये एकमेकांची साथ नेहमी धरली. सुरुवात करायचं झालं तर अशोक मामांचा पहिला सिनेमा दोन्ही घरचा पाहुणा हा जेव्हा रिलीज झाला होता तेव्हा निवेदिता केवळ सहा वर्षाच्या होत्या. निवेदिता यांचे वडील अशोक सराफ यांचे चांगले मित्र होते. त्यांनीच आपल्या मुलीची ओळख अशोक मामांची करून दिली. एका नाटकादरम्यान ही भेट झाली होती. मध्यंतरी एका मुलाखतीमध्ये अशोक मामांनी ते निवेदिता यांच्या प्रेमात कसे पडले याबद्दलचा किस्सा सांगितलेला. ते म्हणाले की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मामला पोरींचा हा चित्रपट मी करत होतो तेव्हा माझ्यासोबत निवेदिताही होती. एके दिवशी आमचा पॅकअप झाल्यावर निवेदिता माझ्या जवळ आली आणि तिने फार सहजपणे पुन्हा भेटू, बाय असं म्हटलं. खरं तर त्यावेळी मला फार वाईट वाटलेलं, पण मी ते चेहऱ्यावर दिसू दिलं नाही. ती दरवाजातून बाहेर पडत असताना माझ्या सहज मनात आलं की ही समोर असलेल्या दरवाजाजवळ गेल्यावर आपल्याकडे नक्की वळून बघणार आणि नेमकं तसंच झालं. त्यानंतर मला खात्री पडली की आमच्यात नक्कीच काहीतरी आहे. नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटादरम्यानच दोघांच्या मैत्रीचे प्रेमात रूपांतर झाले. दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, पण निवेदिता यांच्या घरातून या लग्नाला विरोध झाला. आपल्या मुलीने फिल्म इंडस्ट्रीमधल्या मुलाशी लग्न करू नये असा त्यांचा आग्रह होता. पण नंतर निवेदिता यांची मोठी बहीण डॉक्टर मिनल परांजपे यांनी पुढाकार घेऊन घरच्या माणसांची लग्नाला संमती मिळवून दिली. पुढे गोव्याच्या एका मंदिरात अगदी साधेपणाने दोघांचं लग्न झालं. निवेदिता सराफ अशोक सराफांपेक्षा अठरा वर्ष लहान आहेत, पण आजही ही जोडी प्रेक्षकांना तितकीच पसंत आहे आणि दोघांनी आयुष्यभराची पार्टनरशिप आता केली आहे. अशोक मामा यांना काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र भूषण या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच त्यांना झी मराठी जीवन गौरव पुरस्कार देखील मिळाला. तर अशी होती अशोक मामा आणि निवेदिता सराफ यांची कहाणी आणि अशी पोरगी पटली आणि अशी ही जोडी जमली. म्हणतात ना की नात्यात बाकी काहीच महत्त्व ठेवत नाही, जिथे प्रेम असतं तिथे सगळं काही कबूल असतं. तुम्हाला कशी वाटली अशोक मामा आणि निवेदिताची प्रेम कहाणी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. मराठी मनोरंजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.